नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण अगदी खुसखुशीत आणि मऊ तिळाच्या वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहेत. रेसिपी एकदम सोपी आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. वड्या बघा किती आपल्या मऊ आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. एक वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवलेली आहे. तर बघा किती पटकन मऊसूतपणा आलेला आहे. तर लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत या वड्या कोणीही खाऊ शकेल इतक्या मऊ आपल्या वड्या झालेल्या आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. चला तर मग साहित्य पाहूयात. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. घरातील कोणत्याही वाटीच्या मापाने आपण एक वाटी शेंगदाणे घेऊ शकता. जर तुम्हाला जास्त प्रमाणात वड्या बनवायच्या असतील तर मोठ्या वाटीच्या मापाने शेंगदाणे घेऊ शकता. एक मोठी वाटी शेंगदाणे घेतले आहेत तर एक छोटी वाटी आपल्याला तीळ घ्यायचे आहेत. तर तीळ जे आहेत ते आपण गावरान तिळाचा वापर केलेला आहे. जर हे तीळ तुमच्याकडे नसतील तर पॉलिश केलेले तीळसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. 10 ते 12 काजू आणि बदामाचे काप करून घेतलेले आहेत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. एक वाटी आपण गूळ घेतलेला आहे. तर गूळ जो आहे तो आपण किसणीने बारीक किसून घेतलेला आहे. तुम्हाला यापेक्षा गोड जास्त आवडत असेल तर अजून गूळ ॲड करू शकता. आता आपण वड्या बनवण्यास सुरुवात करणार आहेत. तर गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई आपल्याला एकदम जाड बुडाची वापरायची आहे. त्यामध्ये आपण एक वाटी शेंगदाणे टाकून घेणार आहेत. तर शेंगदाणे आपल्याला अगदी मंद आचेवर छान असे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजत असताना गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमीच ठेवायची आहे आणि हाय हीटवर जर आपण शेंगदाणे भाजून घेतले तर ते वरची साल पटकन भाजली जाते आणि मध्ये आपले शेंगदाणे तसेच कच्चे राहतात. म्हणून अगदी लो टू मीडियम गॅसवरच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहेत. तर बघा शेंगदाण्याची सालसुद्धा बाजूला झालेली आहे आणि शेंगदाणे छान असे खमंग भाजले आहेत. आता ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. त्याच कढईमध्ये आता आपण तीळसुद्धा भाजून घेणार आहेत. तर तीळसुद्धा आपल्याला छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असताना आपल्याला अगदी गॅस कमीच ठेवायचा आहे आणि अगदी मंद आचेवर तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत असताना त्याचा चटचट असा आवाज येतो. तीळसुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. ते सुद्धा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहेत. तर शेंगदाणे आणि तीळ भाजून झालेले आहेत. हे आपण पूर्णपणे थंड करून घेणार आहेत.
शेंगदाणे आपले पूर्णपणे थंड झाले आहेत, तर त्यावरची जी साल आहे ती मी काढून घेतली आहे आणि पूर्ण शेंगदाणे ते पाकडून घेतलेले आहेत. तर तीळसुद्धा आपले थंडगार झालेले आहेत. दोन्ही तीळ आणि शेंगदाणे दोन्ही आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आपण लगेच आता हे थंड झालेले मिक्सरला वाटून घेणार आहेत. त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे वाटून घेणार आहेत. तर शेंगदाणे वाटत असताना आपल्याला त्याचं जास्त बारीक कूट करून घ्यायचं नाही, अगदी जाडसर कूट करून घ्यायचं आहे. बघा, आपलं शेंगदाण्याचं जाडसर कूट बनवून तयार आहे. आता आपण हे एका मोठ्या वाटीमध्ये काढून घेणार आहेत. शेंगदाण्याचं कूट आपलं वाटून झालेलं आहे. आता आपण लगेच तीळसुद्धा वाटून घेणार आहेत. परंतु लक्षात असू द्या, तीळ वाटत असताना आपल्याला अगदी बारीक त्याची पावडर करायची नाही, तर जाडसरच आपल्याला तीळ वाटून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये अर्धे तीळ आणि थोडीशी पावडर असेल तरी चालेल, कारण जास्त पावडर झाली की चक्की खायला चांगली लागणार नाही. तर बघा, यामध्ये आपण तीळ जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता हे दोन्ही जिन्नस आपण एकत्रित मिक्स करून घेणार आहेत. शेंगदाण्याचं कूट आणि तिळाचं जे कूट आहे ते आपण दोन्ही चांगलं एकत्रित मिक्स करून घेणार आहेत. बघा, आपण शेंगदाणे आणि तीळ मिक्स करून घेतले आहेत. आता गॅस ऑन करून घ्यायचा आहे आणि गॅसवरती कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही फक्त गूळसुद्धा मेल्ट करून घेऊ शकता. तर तूप वितळलं की आपण त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेणार आहेत. गूळ जो आहे तो आपल्याला पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे. तर त्यामध्ये आपण 3 चमचे पाणी टाकून घेतलं आहे आणि आता चमच्याने आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तर गूळ पूर्णपणे मेल्ट करून घ्यायचा आहे आणि सारखं आपल्याला त्याला ढवळत राहायचं आहे. तुम्ही जर जास्त गोड खात असाल तर गूळ अजून थोडासा जास्त सुद्धा वाढवू शकता. तर बघा, गुळाला आपल्या छान असा फेस येत आहे. तर सारखं मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे.
कढईमध्ये गूळ टाकल्यापासून आपल्याला एक 3 ते 4 मिनिट गूळ शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे जो गुळाचा पाक आहे तो आपल्याला जास्त घट्टही करायचा नाही आणि एकदम पातळसुद्धा ठेवायचा नाही. जास्त घट्ट झाला तिळाच्या वड्या ज्या आहेत त्या कडक होतात आणि पाक जर व्यवस्थित झाला नाही तर वड्या सेट होणार नाहीत. बघा, इथे आपला गुळाचा पाकसुद्धा झालेला आहे. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि जे आपण शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण मिक्स करून ठेवलं होतं ते या पाकामध्ये टाकून घेणार आहेत. पाकामध्ये टाकत असताना गॅस आपल्याला पूर्णपणे बंद करायचा आहे आणि मिश्रण चांगलं पाकामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. अजून तुम्ही माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. बघा, आपण तीळ आणि गुळाचं मिश्रण जे आहे शेंगदाणे तीळ गुळाचं मिश्रण एकत्रित चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं आहे. एकीकडे मी एका प्लेटला तूप लावून घेतलं होतं. तुम्ही कोणत्या भांड्यामध्ये हे मिश्रण सेट करणार आहे त्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता हे गरम असतानाच मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तुम्ही ट्रेमध्ये करत असाल तर ट्रेलाच थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. मी इथे एका प्लेटला तूप लावून घेतलं आहे आणि आता हे मिश्रण यामध्ये टाकून घेतलं आहे. एका वाटीच्या मदतीने आपण ते प्रेस करून घेणार आहेत. मिश्रण जे आहे ते आपलं छान असं सेट झालेलं आहे. आता यावर काजू बदामाचे काप टाकून घेणार आहेत. काजू बदामाचे जे काप आहेत ते पूर्णपणे ऑप्शनल आहेत. जर तुमच्याकडे नसतील तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हे काजू बदामाचे काप टाकून झाले की परत आपण एकदा वाटीने चांगलं प्रेस करून घेणार आहेत. म्हणजे जे काप आहेत ते चक्की वड्यामध्ये चिकटले जातील. बघा, जी वड्या आहेत त्या आपल्या सेट झालेल्या आहेत पण पूर्णपणे अजून थंड झालेल्या नाहीत, तर याच्या वड्या पडणार नाहीत लगेच. तर एक अर्धा तास आपण हे मिश्रण असंच ठेवणार आहेत आणि थोडंसं गरम आहे तोवरच वड्या पाडणार आहेत. तर अर्धा पाऊण तास झालेला आहे, मिश्रण थोडंसं थंड झालेलं आहे. तर कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत, कारण पूर्णपणे जर सेट झालं तर वड्या पडणार नाहीत. अगदी कोमट असतानाच आपल्याला याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर चाकूच्या मदतीने इथे मी वड्या पाडून घेणार आहे. तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही वड्या पाडून घेऊ शकता.
थंडीच्या दिवसामध्ये अशा वड्या जर तुम्ही बनवून खाचाल तर या शरीराला सुद्धा पौष्टिक असतात. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये वड्या पाडून घेतलेल्या आहेत. गूळ, शेंगदाणे आणि तीळ हे आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहेत. बघा, आपल्या वड्या पाडून झालेल्या आहेत. तर पूर्णपणे थंड झालेलं नाही हे मिश्रण. अजून एक 2 ते 3 तासासाठी आपण हे मिश्रण सेट होऊ देणार आहेत. तर 2 ते 3 तास झालेले आहेत. या वड्याचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंडगार झालेलं आहे. आता याच्या आपण वड्या काढून घेणार आहेत. एक वडी मी काढून सुद्धा घेतलेली आहे. तर वड्या ज्या आहेत त्या अजिबात प्लेटला चिकटलेल्या नाहीत. अगदी सहजपणे आपल्या वड्या बाजूला निघत आहेत. वड्या बनवत असताना बरोबर पाकाचं प्रमाण झालं की वड्या चांगल्या होतात आणि अगदी मऊ खुसखुशीत सुद्धा होतात. बघा, वड्या किती मस्त झालेल्या आहेत आणि त्याला जे टेक्स्चर आलेलं आहे ते सुद्धा खूपच छान आलेलं आहे. वडी मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवणार आहे. अगदी मऊ आणि खुसखुशीत आपली वडी बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.